तिन्ही पक्ष मिळून उमेदवाराबाबत जो निर्णय घेतील त्याच्यामागे ठामपणे उभा राहणार. समरजितसिंह घाटगे यांच्या संभाव्य उमेदवारीवर हसन मुश्रीफ यांचे सूचक विधान. दिलेल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी हाडाची काडं, रक्ताचं पाणी करेन. कोण उमेदवार दिला जाणार याबाबत मला माहिती नाही. मात्र जो उमेदवार देतील त्याचा मला प्रचार आणि नेतृत्व करावं लागेल. दुसरं काही करण्याचा आमचा स्वभाव नाही. आज तर आमच्या डोळ्यासमोर संजय मंडलिक हेच उमेदवार आहेत. सतेज पाटील यांना इतका बालिशपणा कुठून आला आहे हे समजत नाही. शाहू महाराजांना बिनविरोध करण्याच्या सतेज पाटील यांच्या वक्तव्याचा मुश्रीफांनी घेतला समाचार. राजकारणामध्ये असं होत नसतं. आम्ही आदराच्या भावनेने शाहू महाराज यांच्याबद्दल बोललो होतो. आमच्या श्रद्धेला कुठेही डाग लागू नये ही आमची त्या पाठीमागची भावना होती.
उमेदवारी मिळाली तर तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, अहो, कोण उमेदवार द्यावा हा त्यांचा प्रश्न आहे. आता ही तर eknath shinde साहेबांची जागा आहे. आता काय होणार आहे मला माहिती नाही. कोणी उमेदवार असेल तर त्याचा प्रचार मला करावा लागेल, नेतृत्व करावं लागेल, कारण आपला स्वभाव नाही तो.
कोण उमेदवार असू शकतील असं वाटतं? पहिली तीन नावं कोण?
नाही, मला माहिती नाही. आता संजय मंडलिक एक.
आणखी कोण असू शकतील?
नाही, मला माहिती नाही. आज तर आमच्या डोळ्यासमोर तेच आहेत, कारण ते खासदार आहेत आणि एकनाथ शिंदेचे ते आज उमेदवार आहेत. आणि त्यांना जर काय बदलायचं असेल किंवा काय असेल ते वरती चर्चा करतील.
शाहू महाराजांबद्दल आदर आहे असं तुम्ही म्हणाला होता, मात्र सतेज पाटलांनी असं म्हटलं की जर आदर असेल तर मग ही जागा बिनविरोध करा.
नाही नाही, सतेज पाटलांचं मी आव्हान ऐकलं, पण राजकारणामध्ये असं होत नाही. इतका बालिशपणा त्यांना कुठनं आला मला कळत नाही. आम्ही एका आदराच्या भावनेनं बोललो होतो की शेवटी निवडणुका आल्या की टीका टिप्पणी होते, या बाजूने काय बोलले की त्या बाजूने लोक बोलतात, आणि त्या आमच्या श्रद्धेला कुठं डाग लागू नये एवढी आमची भावना होती.
साहेब, जनता दलाला सोबत घेण्याची भूमिका.